नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मी दिलीप चौधरी. आता आपण आजच्या ठळक अवधान या गावाला संध्याकाळी शिवसेना प्रभाग क्रमांक अठराचे उमेदवार यांच्या प्रचार सभेसाठी माननीय पालकमंत्री दादा भुसे यांची जाहीर सभा झाली. धुळे महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक अठराचे शिवसेनेचे उमेदवार यांच्या प्रचारासाठी माननीय शिवसेनेचे पालकमंत्री दादा भुसे यांची जाहीर सभा अवधान या ठिकाणी आयोजित केली होती. यावेळी पालकमंत्री दादा भुसे, हिलाल अण्णा माळी, उमेदवार पद्माकर सोनवणे, विकास सिंगाडे, सविता सिंगाडे, गावातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व ग्रामस्थ या सभेला उपस्थित होते. शिवसेनेला चांगले मतांनी निवडून द्या असे आवाहन दादा भुसे यांनी केले. त्यांचे भाषण संपल्याबरोबर एक तरुण व्यक्ती व्यासपीठावर आलेत. माईक हातात घेऊन पुढे बोलून माईक स्टेजच्या खाली फेकला गेला. तेथील शिवसेनेचे पदाधिकारी यांना ते आवडले नाही. समजवण्याचा प्रयत्न करीत असताना जोरात हाणामारी सुरू झाली. सर्वजण दानापान झाले. त्यावेळी पोलीस हजर होते. फक्त समजवण्याचा प्रयत्न दिसून आला. बऱ्याच वेळी मारामारी सुरू होती. पोलीस फक्त आवराआवरी करीत होते.
काही महत्वाचं काम असेल तर थोडा वेळ बाजूला ठेवा. मी माझ्या सर्व माय भगिनींना विनंती करणार आहे, थोडंसं घरातलं काही आवरानिवरचं काम असेल, स्वयंपाकाचं काम असेल तर थोडं एक अर्धा तास एक तास थोडं थांबू द्या, परंतु मतदान केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसू नका, कारण पुढच्या पाच वर्षाच्या आमच्या पिढीचा तो त्या ठिकाणी निर्णय होणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी धनुष्यबाणाची एवढी बटणं दाबा, धनुष्यबाणाची एवढी बटणं दाबा की धुळे महानगरपालिकेवर शिवसेनेचा धनुष्यबाण भगवा त्या ठिकाणी फडकला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आदरणीय साहेबांचा आभार मानतो आणि जमलेल्या सर्व.
पुतळ्याचं दर्शन आपण त्या ठिकाणी घेतलं. काही पक्ष निवडणुका लागल्या की त्यांना प्रभू श्रीरामचंद्र आठवतात. काही पक्ष असे आहेत की निवडणुका लागल्या की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आठवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आठवत आहे. मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी अयोध्येला जाण्याचा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादामुळे मला योग मिळाला. आपल्यापैकी कदाचित काही लोक त्या ठिकाणी जाऊन आले असतील. अयोध्येला ज्या ठिकाणी साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झालेला आहे त्या जागेपर्यंत जायचं म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटर जेलमध्ये जसं जायचं तसं जावं लागतं. आज ही अवस्था आहे आमच्या प्रभू श्रीरामचंद्रांची. आजच्या घडीचा तो विषय नाही, परंतु झोपी गेलेल्यांना जाग करणं, ज्या लोकांना निवडणुका आल्याच्या नंतर प्रभू श्रीरामचंद्र आठवतात आणि म्हणून निवडणुकीच्या पूर्वी त्यांना झोपलेल्यांना जाग करण्याच्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब अयोध्येला गेले होते.